श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे श्री गणेश चतुर्थी. आजचा दिवस हा तुमचा आनंदाचा जावो हीच मी प्रार्थना करते. आज आपण शिवलीलामृत अध्याय सहावा याचं पठण करणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. हे शंभू महादेवा, तुझा जय जयकार असो. तू सर्व प्रकारचे भय नष्ट करतोस. तू आपल्या भक्तांचे पाश तोडून त्यांचे जन्ममरण टाळतोस. जे अनन्य भावाने तुझी सेवाभक्ती करतात त्यांच्या सर्व मनोकामना तू पूर्ण करतोस. सकाम उपासना करणाऱ्यांना इष्ट ते देऊन त्यांचे मन निज स्वरूपाकडे कसे लागेल ते पाहतोस. मग तेच सकाम भक्त परमविरक्त व निष्काम होऊन निर्वाणपद प्राप्त करतात. तुझ्या प्रित्यर्थ सोमवार, प्रदोष व महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांचा उद्धार होतो. याविषयीचीच एक कथा सुतांनी शौनका शौनकादिकांना सांगितलेली आहे, ती ऐका. आर्यावर्ताचा राजा चित्रवर्मा सत्वशील, पराक्रमी व पुण्यवान होता. राजा हरिहरांची मनपूर्वक भक्ती करायचा. शंकराला केलेल्या अनेक नवसामुळे त्याला एक अत्यंत रूपवान, गुणवान, शुभलक्षणी अशी कन्या झाली. तिचे नाव ठेवण्यात आले सीमंतिनी. सीमंतिनीचा अर्थ सौंदर्याची परिसीमा असा होतो. भविष्यवेत्या ब्राह्मणांनी सांगितले की ही पृथ्वीवर राज्य करील, मात्र हिला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार आहे. शिवकृपा झाली तर हा वैधव्य योगही टळेल आणि हिचे सौभाग्य वाढेल. दिसामासाने सीमंतिनी मोठी होऊ लागली. तिच्या वाढत्या वयाबरोबर राजाची चिंताही वाढत होती. एके दिवशी सीमंतिनी आपल्या सख्याबरोबर गप्पागोष्टी करीत असताना एका सखीने तिला तिच्या भविष्यातील वैधव्य योगाविषयी माहिती दिली. हे ऐकून सीमंतिनीला मोठा धक्का बसला. मार्गदर्शन मिळविण्यासाठी तिने याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रेयी हिची भेट घेतली आणि तिला स्वतःबद्दलचे भविष्य कथन केले. मैत्रेयीने सीमंतिनीला सोमवार व्रताचा सर्व विधी नीट समजावून सांगितला. मैत्रेयी म्हणाली, मुली, घाबरू नकोस. तू शंकराची आराधना कर. तो देवाधिदेव निजभक्तांना सर्व प्रकारचे सौख्य देणारा व त्यांचे कल्याण करणारा आहे. तू नमः शिवाय या शिव पंचाक्षरी मंत्राचा नेहमी जप कर. सोमवारचे व्रत धर. या दिवशी उपवास करावा. रात्रीच्या पहिल्या प्रहरी शंकराची प्रेमभावाने पूजा करावी. ब्राह्मण दाम्पत्यांची पूजा करून त्यांना भोजन द्यावे. तुझ्यावर दुःखाचे डोंगर कोसळले तरी व्रताचरण सोडू नकोस. या व्रताचा कंटाळा करू नकोस. कष्ट होतात, अपेक्षित फल लवकर प्राप्त होत नाही म्हणून व्रतनिंदा करू नकोस. तो आपले कल्याण करणार हे दृढ श्रद्धेने व्रताचरण कर. पूजनरूपी सेवा भक्तीची ही आहे फलश्रुती. कथेच्या ओघात विषयाला अनुसरून सूत मुनींनी श्रोत्यांना शिवपूजनाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. शंकराला अभिषेक केल्याने पापांचा नाश होतो. शंकराची पूजा केल्याने सुख समृद्धी लाभते. शंकराला गंधाक्षता, सुवासिक पुष्पमाला अर्पण केल्याने सौभाग्य वाढते. शिवापुढे दीप लावल्याने वंश परंपरा अखंड राहते. शिवनामजपाने महासिद्धी मिळते. शिवचरित्रपर कीर्तन श्रवण केल्याने संकटे व व्याधी यांचे निरसन होते. शिवापुढे नृत्य केल्याने तो निजकृपेने मुक्ती देतो. शिवरंजन करण्यासाठी चतुर्विधी वाद्य वाजविली तर कंठ मधुर होतो. शिवाला सर्व प्रकारचे अलंकार अर्पण केल्याने सर्वत्र जय होतो. ही वर्णन केलेली सर्व पुण्यफले एका ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून त्याला भोजन देऊन संतुष्ट केल्याने प्राप्त होतात. पूजनाने मन निर्मळ होते. नित्य सत्कर्माची सवय लागते. सर्व देवता या शिवाप्रमाणेच भक्तांचे कल्याण करणाऱ्या आहेत. म्हणून घरातील देवांची दररोज पूजा करावी. सीमंतिनी निष्ठेने सोमवारचे व्रत करू लागली. पुढे तिचा विवाह नैषध राज्याचा राजा इंद्रसेन याचा पुत्र चित्रांगद याच्याशी ठरला. उभयपक्षी आनंदी आनंद झाला. तिकडे सीमंतिनी सोमवारचे व्रत मनपूर्वक करीत होती. मैत्रिणीने सांगितले त्यापेक्षा अधिक करीत होती. ती प्रत्येक आठवड्यास अकराशे दाम्पत्याचे पूजन करायची. आपल्या व्रताचरणात कोणत्याही प्रकारचे न्यून राहू नये म्हणून ती विशेष काळजी घ्यायची. सीमंतिनीची विवाहाप्रित्यर्थ चित्रवर्म्याने मोठा आनंद उत्सव केला. अपार दानधर्म करून ब्राह्मणांना व याचकांना संतुष्ट केले. विवाहानंतर सासरी गेल्यावरही सीमंतिनीची शिवाराधना सुरू होती. लग्नानंतरचे दिवस खूप आनंदात गेले. दिवाळीच्या निमित्ताने चित्रवर्म्याने आपल्या मुलीला व जमाताला ज सन्मानपूर्वक बोलावून घेतले. एके दिवशी राजपुत्र चित्रांगद शिकारीस गेला असता यमुनाकाठी त्याला एक सुंदर नौका दिसली. मृगया थांबवून तो नौका विवाहा विहारास निघाला. थोड्याच वेळात जोराचा वारा सुटला. त्यामुळे उसळलेल्या लाटांमध्ये नौका उलटली व राजपुत्र यमुनेत बुडाला. खूप शोध करूनही तो सापडला नाही. हे ऐकून सीमंतिनी शोकाकुल झाली. दूताकडून हे वृत्त कळताच इंद्रसेन पत्नीसह त्वरेने आर्यावर्तास आला. सीमंतिनीसह समस्त राजपरिवार जमिनीवर गडाबडा लोळत अश्रू ढाळत होता. चित्रांगदाची आई लावण्यवतीही अपार शोक करत होती. प्रधान व ज्येष्ठ आप्त यांनी त्या सर्वांचे कसेबसे सांत्वन केले. चित्रवर्मा सीमंतिनीला घेऊन आपल्या नगरात परतला. शोकव्याकुळ इंद्रसेन आपल्या पत्नीसह नैषधदेशी परत निघाला. तिकडे चंद्रसेन पुत्रशोकाने खचलेला आहे असे पाहून त्याच्या बाहुबंधाची बुद्धी फिरवली. त्यांनी राजाच्या अनुपस्थितीत त्याचे राज्य बळकावून त्याला पत्नीसह बंदिवासी केले. सीमंतिनीच्या दुःखाला अंतच नव्हता. पण त्याही परिस्थितीत तिने मैत्रेयीच्या सांगण्यानुसार सोमवारचे व्रत चालूच ठेवले. ती अहोरात्र शिवनामाचा जप करू लागली. अशी तीन वर्ष लोटली. इकडे यमुनेत बुडालेला राजपुत्र चित्रांगद नागलोकी पोहोचला. नागराजा तक्षक याने चित्रांगदाला त्याची हकीकत सांगितली, विचारली. ती ऐकून तक्षक राजाला वाईट वाटले. तक्षकाने चित्रांगदाला तो कोणत्या देवाची भक्ती करतो असे विचारले. तेव्हा चित्रांगदाने आपण शिवभक्त असल्याचे सांगितले. चित्रांगद म्हणाला, ज्याने इच्छामात्रे प्रकृती व पुरुष निर्माण केले, अनंत ब्रह्मांडे रचली, तो सनातन आदिपुरुष म्हणजेच सदाशिव. आम्ही त्या शंकराची भक्ती करतो. त्याच्या मायेपासून सत्व रज तम हे तीन गुण व ब्रह्म विष्णू रुद्र निर्माण झाले. त्या पुराण पुरुष शंकराची आम्ही भक्ती करतो. जो आकाश, पाताळ, दशदिशा, त्रिभुवन, पंचतत्वे, नद्या, सागर, भस्म, मृत्तिका, अष्टधातू असे सर्वच व्यापून उरला आहे, त्या शंकराची आम्ही भक्ती करतो. ज्याने अठरा वनस्पती व सर्व प्रकारची बीजे आकाराला आणली, त्या कैलासनाथाची आम्ही उपासना करतो. सूर्य हाच ज्याचा नेत्र आहे, चंद्र हाच ज्याचे मन आहे, विष्णू हाच त्याचे अंतःकरण आहे, इंद्र हाच ज्याचे हात आहेत, यम हाच ज्याच्या तीक्ष्ण दाढा आहेत, अर्थात देवताचक्र हे त्याचे ज्याचे अवयव आहेत त्या विराट पुरुष शंकराचे आम्ही भक्त आहोत. अकरा रुद्र, बारा आदित्य हे ज्याच्या सन्मुख विनम्र भावे उभे असतात त्या शंकराचे एकचित्त मानव काय वर्णन करणार? हे नागराजा, आम्ही त्या सनातन ईश्वराच्या दासाचे दास आहोत. हे ऐकताच तक्षकाची मुखचर्या उजळली. त्याला खूप आनंद झाला. त्याने चित्रांगदाचे उत्तम आदरातिथ्य केले. चित्रांगदाने घरी जाण्याविषयी तक्षकाची आज्ञा मागितली. त्याचा मनोभाव जाणून नागराजानेही विशेष आग्रह न करता त्याला काही काळ प्रेमपूर्वक ठेवून घेतले आणि निघताना अपार भेटवस्तू, बारा हजार हत्तीचे बळ, एक वेगवान अश्व, अत्यंत अमूल्य व तेजस्वी रत्ने दिली. या भेटवस्तू वाहून नेण्यासाठी एक राक्षसगण व मार्ग दाखविण्यासाठी एक सर्पसेवक दिला. तसेच संकटकाळी मदतीला धावून येण्याचे अभिवचनही दिले. अश्वारूढ चित्रांगद सर्प सेवक व राक्षस गणासमवेत यमुनेच्या प्रवाहातून बाहेर आला. त्या समयी योगायोगाने सीमंतिनी स्नानासाठी नदीवर आली होती, पण त्यांनी एकमेकांना ओळखले नाही. चित्रांगदाने तिच्यापाशी जाऊन तिची विचारपूस केली. सीमंतिनीने त्याला आपली समग्र हकीकत सांगितली. ती सांगताना तिला एकसारखे रडू येत होते. आपल्या पत्नीची व मातापित्यांची ही अवस्था ऐकून चित्रांगदालाही रडू आवरेना. चित्रांगदाने सीमंतिनीला तो सिद्ध पुरुष असून तीन दिवसांनी तिची तिच्या पतीशी भेट घडवून देईल असे शिवाची शपथ घेऊन सांगितले. मात्र तोपर्यंत ही गोष्ट गुप्त ठेवण्यासही सांगितले. ते ऐकून सीमंतिनी मनोमनी सुखावली. घोड्यावर बसून राक्षसगण व सर्पसेवक या दोघांच्या समवेत चित्रांगद नै नैषध देशी गेला. सर्पसेवकाने मनुष्यरूपाने नगरात प्रवेश करून शत्रूची भेट घेतली आणि चित्रांगद पाताळातून परत आला. तेथून तक्षकाची मैत्री व बारा हजार हत्तीचे बळ प्राप्त करून आला आहे असे सांगितले. तेव्हा शत्रूला धडकीच भरली. त्यांनी इंद्रसेन व लावण्यवतीची बंदिवासातून तात्काळ सुटका करून त्यांना राज्यावर बसविले व त्यांची क्षमा मागितली. इंद्रसेन आपल्या दळ दळभारासहित वाजत गाजत पुत्रभेटीस निघाला. चित्रांगदाने आपल्या मातापित्यांच्या पायाला मिठीच मारली. इंद्रसेनाने त्याला वात्सल्याने उठविले आणि क्षेमालिंगन दिले. लावण्यवतीने अश्रुभरल्या डोळ्यांनी त्याला पोटाशी धरले. आज एका मातेला तिचा हरवलेला पुत्ररत्न सापडला होता.
समस्त सौख्य त्यांच्या सन्मुख हात जोडून उभे होते. चित्रांगद परतल्याचे वृत्त कळताच इंद्रसेनाचे सर्व मित्र राजे नानाविध मौल्यवान नजराणे घेऊन नैषध देशी आले. त्यानंतर सर्व तयारी करून तो राजपरिवार आर्यावर्तास गेला. ही शुभवार्ता कळताच चित्रवर्म्यास अत्यंत आनंद झाला. जय जय शंकर उमानाथ, जय महादेव कैलासनाथ असे म्हणून तो आनंदाने नाचत होता. सीमंतिनीच्या मातेने तिला प्रेमाने हृदयाशी धरले व म्हणाली, मुली, तू धन्य आहेस. नियतीने भयंकर आघात करूनही शिवचरणांना अंतर दिले नाहीस. सोमवारचे व्रत निष्ठेने करीत राहिलीस, म्हणून शंभू महादेवाच्या कृपाप्रसादाने हा प्रसन्न सुदिन पाहावयास मिळाला. तुझा ऐश्वर्यवृक्ष काही काळ तुटून गेला होता, तो आता जोमाने वाढेल, चहूकडून बहरेल, तुझे सौभाग्य अखंड राहील. त्या शिवप्रभूची लीला अगाध आहे. तो आपल्या भक्तांचे सर्वत्र रक्षण करतो, त्यांचे कल्याण करतो, याची प्रत्यक्ष अनुभूती आली. सीमंतिनीने अकरा लक्ष दाम्पत्यांची पूजा केली. शंकराला अकरा लक्ष बिल्व दिवे वाहून शिवमंदिरात अकरा लक्ष दीप लावले. सर्वांनी तिच्या शिवभक्तीचे व व्रतनिष्ठेचे भरभरून कौतुक केले. इंद्रसेन व लावण्यवतीने सीमंतिनीला सौभाग्याचे आशीर्वाद दिले. पृथ्वीवर कधीही न आढळणाऱ्या अशा कितीतरी बहुमूल्य भेटवस्तू चित्रगंधाने चित्रवर्म्याला दिल्या. या शुभप्रसंगी देशोदेशीच्या अनेक राजांनी चित्रगंधाला उत्तमोत्तम आहेर दिले. काही काळाने चित्रवर्म्याने चित्रगंधाला राज्यावर बसविले व तो दीर्घ तपश्चर्या करण्यासाठी अरण्यात निघून गेला. पुढे शंकराला प्रसन्न करून शिवकृपेने तो शिवलोकी गेला. चित्रांगदा व सीमंतिनी यांना आठ पुत्र झाले. ते सर्व आज्ञाधारक व पित्याप्रमाणे पराक्रमी होते. चित्रगंधानेही अनेक वर्ष न्याय व नीतीने राज्य केल्याने त्याची सर्वदूर सत्कीर्ती झाली. सीमंतिनीने कधीही शिवव्रत सोडले नाही, तिचीही सर्वदूर ख्याती झाली. सूत म्हणाले, श्रोतेहो, असा आहे शिवव्रतांचा महिमा. शिवकृपेने सीमंतिनीच्या जन्माचे कल्याण झाले. ज्या स्त्रिया हे आख्यान श्रवण करतील त्यांचे सौभाग्य वाढेल. दूर गेलेला पती जवळ येईल. विधवा स्त्रियांनी शिवभक्ती करावी. परमनिष्ठेने आजन्म सोमवार व्रत करावे. या आख्यानाचे नित्य श्रवण करावे. त्यांना जन्मो जन्मांतरी दीर्घकाळ उत्तम पतिसौख्य व संसार सुख लाभेल. याचे श्रवण पठण केल्याने अंतरलेला पुत्र भेटेल. आयुष्य, आरोग्य, ऐश्वर, ज्ञान, विद्या यांचा लाभ होईल. अपमृत्यू टळेल. गेलेले धन मिळेल. गतवैभव पुन्हा प्राप्त होईल. शत्रू पराजित होतील. सर्व इष्टकार्य सिद्धीस जातील. भक्तिभाव हाच माघमास सीमंतिनी आख्यान हेच प्रयाग येथे स्नान केल्याने त्रिविध दोष जळून जातील व अंती शिवप्रदा शिवपद प्राप्त होईल. या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे सौभाग्य टिकेल, संतती दीर्घायुष्य होईल, कौटुंबिक आपत्ती टळतील. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.